राम राम मंडळी, मी सविता पाटील, Savitapatilahirani तुम्हाला स्वागत छे. तर देखा आज आम्ही गेलो होतो वावरमा आणि वावरमा मस्त ठिबक पसरवणं काम सुरू होतं. आणि ठिबक पसरवता पसरवता दिनेशनं एकदम पपईकडे लक्ष गे आणि दिनेशने सांगायला की आई पपई एकदम भारी पिकी जायले, आपण पहिले पपई खाऊ आणि नंतर ठिबकनं काम करू. तर त्या का मालकने लगेच पपई आणि आणि एकदम भारी पिकेल निघणी मस्त. ते का म्हणा पाठमागे झाड पपईनं भरपूर उंच आहे ते आणि त्यांनावर चार पाच पपया पण लागलेत देखील तुम्ही. त्यांना या काही पपई मस्त पिकेल होती. मालकने दे देखील आणि लगेच तोडी आणि आणि इकडे लगेच दिनू, मी आणि मालक आम्ही तिघीसनी मस्त पपईनी पार्टी करी. आणि आज भरपूर ऊन होतं आणि थोडंसं आमल्या पाच दहा मिनटं आरामनी पण गरज होती. दिनेशनं चालू होतं की थोडंसं पाच दहा मिनटं बसली बाई. मग त्यावेळेस आम्ही पपई आणि आणि पपई चिरी खादी आणि थोडासा आराम पण होई गया आणि थकवा पण निघी गया आपलावाला. आणि देखील एकदम भारी पपई होती मस्त. बांधवरली पपई एकदम चविष्ट आणि गोडच लागस. एकच नंबर होते आज पपईनी पार्टी. आणि देखा आज ना वातावरण भलतं भारीशे मस्त. आणि आपली शेवगा लागवड करासाठी आज ही सगळी धावपळ सुरूच आहे आती. तर आता आमनं आलं काम वी जायला सारखं शे एखादी तासनं काम बाकी होतं. तडामा दिनसनं सुरू गे पहिले पपई खाऊ आणि नंतर पुढलं काम करू. तर आज असं आमनं काम सुरू होतं. आणि मालक लय पपई भलती आवडस, त्यामुळे मालक खावामाच व्यस्त शेतस. आणि माले पण चिरी संधीनी देसनी की तू पण जास्त बोलू नको, पपई पण खाय आणि बोल पण, असं त्या मला सांगी राहतात. तर आज ना थोडासाच व्हिडिओ बनावा, असं काही जास्त मोठा बनावत नाही. तर कसा वाटणार व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.